बोल की आता.
काय बोलायचं?
आता बोल.
हं.
आता बोलते का? कॅमेरा पुढे बोलत नाही, कॅमेऱ्याच्या मागे चुरू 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 असं तोंड चालत असते.
झालं सगळं. झालं सगळं बोलून.
आता बोल, तुझ्यात हिंमत असेल तर बोलून दाखव आता.
आता बोलून झालं. काय बोलायचंय?
चल बोलून दाखव, चल बोलू की, बोल की.
काय बोलायचंय? हॅट.
हिंमत आहे का तुझ्यात?
नाही माझ्यात.
हिंमत आहे का? हिंमत, हिंमत आहे, हिंमत, हिंमत. बोलून दाखव, चल. फक्त बोलायचं हिंमत असली तर.
हम्म.
अरे सब डरते.
किससे?
कळलं काय? हां, बोलून दाखव चल, हिंमत असेल तर.
हम्म. हम्म.
नवऱ्याला बोलून दाखव तुझ्या, बोलून.
काय बोलायचं?
हां, घाबरलीस काय?
घाबरते मी नाही घाबरत. मी कोणाच्या मला घाबरत.
घाबरली आता. ए घाबरते आता. आता बोलून दाखव बोलून.
काय बोलायचं तर बोलली मी मग अशीच.
मगाशी बोलली म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे बोलून दाखवणार की. कॅमेरा पुढे बोलायची हिंमत आहे का बायकोची?
हम्म.
नाही. बोलून दाखव. हो, घाबरली घाबरली.
हम्म.
बोल की आता.
काय बोलायचंय?
आता जर फटका दोन दिला ना तर सगळं बोलून ऐकणार का? बघा तुम्हाला दोन फटके दिले ना तर ऐकणार.
मी फटका खाणार.
बोल की, बोल की.
भाजी ना.
हा अयो तुझ्या आई कंपनी त्याची तेच.
हम्म. मी नाही भीत.
अगं मी आहे म्हणून संसार तुझा.
मी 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 माझ्या मस्त गरम गरम खाते सकाळी.
मी मी माझ्यामुळं संसार. तुझ्यामुळे गरम गरम काय खातोय ते?
हम्म.
काय गरम गरम काय हातात बनवते, ते गॅसवर टाकतेस गरम गरम कराय.
हम्म.
कळलं का?
नाश्ता खात्यात गरम गरम.
मी आहे म्हणून, मी आहे म्हणून
मेरे को जानता नहीं है ये.
हम्म.
पीठ लावशील घाला ना.
काळाच आहे तर काय होतं लावलं म्हणून.
काळा आहे मी, काळा आहे मी.
हे बाग किती गोरी बघ.
ए काय ते फिल्टर लावला मी गोरी होते.
मला बघ तुम्ही का होत नाही मग फिल्टर?
पण मी फिल्टर लावले असंच असतो.
हम्म.
ओरिजिनल आपले लोक आहे असा ओरिजिनल आपला.
मग ते काळाच आहे.
फिल्टर लावून काय बायका लगेच गोऱ्या, काळ्याच्या गोऱ्या दिसत.
काळाच आहे तर फिल्टर लावलं तरी गोड दिसत नाही, ते काळाच आहेत.
काळ्या कसं आहे? काळ्या अरे फिल्टर लावला तरी माझा हा ओरिजिनल चेहरा तसाच राहतो.
हम्म.
तुमच्यावाणी नाही. फिल्टर लावला की लगेच चेहरा काय बोलायचं काम नाही.
हम्म.
आहे का हिंमत? आहे का बोलायची हिंमत आहे का आता?
हे.
घाबरली. हो घाबरते बरं का बायको आमची.
हम्म. शक्य नाही.
आवाज शक्य शक्य काय नाही. काय भित्री एक नंबरची. काय असं तसं डोळं उतरलं नाही असं म्याव करते. बघू घाबरलो. ए चल हवा आणि दे,
जाऊ दुकानात जायचं.
हवा आणि दे, हवा आणि दे.
हवा येते इकडून. पाऊस पडतोय, हवा येत नाही, पाणी पडते.
भित्री भागू बाई कसा संसार करते माझं मला माहिती बाबा.
हम्म. 100 माळा घातल्यात गळ्यात.
आता काय ही माळ घालायची पाळ येणार आता.
हम्म. झुंडीत जावा झुंडीत.
असू दे. झुंडीत कशाला जाईल? रुद्राक्षाची माळ आहे, चांगली असते माणसाला, मग घातली पाहिजे गळ्यामध्ये.
हम्म.
कमीत कमी देवपूजा करायचं सकाळची तर घालतो मी.
हम्म.
पण तुझ्यामुळे रोज घालायची पाळी मला, लक्षात ठेव.
मला नाही आवडत. आणल्या त्याच्यासाठी.
कळलं का?
आणल्या त्यासाठी.
हम्म.